नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 23 डिसेंबर दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच 23 आणि 24 डिसेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सध्या सक्रिय आहेत, जो WD होता म्हणजेच पश्चिमी आवर्त, हा हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास आलेला आहे. याच्यामुळे आज आणि उद्या हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. तसेच राजस्थानच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. उर्वरित बंगालच्या उपसागरावरून तमिळनाडू, केरळ या भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो चालू आहे. त्याच्यामुळे दक्षिण केरळ आणि दक्षिण तमिळनाडू या भागात थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे. कोणत्याच भागात कोणत्याच प्रकारचे ढग सक्रिय नाही आहेत. त्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच 23 आणि 24 डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. हवामान हे मुख्यत्वे कोरडं आणि थंड राहील. तापमानाबद्दल जर पाहायचं गेलं तर विदर्भातील या सर्व जिल्ह्यात तापमान हे 12 अंश सेल्सिअस ते 13 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र या भागात 13 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात तापमान हे 11 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात तापमान हे 16 अंश सेल्सिअस ते 18 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आज आणि उद्यासाठी राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच 23 आणि 24 डिसेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.